sudhir mungantiwar यांच्यावर सध्या चौफेर टीका होतीये. याला कारण ठरलंय मुनगंटीवार यांचं एक विधान. काल चंद्रपूर येथे झालेल्या मोदींच्या सभेत मुनगंटीवार यांचं भाषण झालं. या भाषणातील एक छोटा कट समाज माध्यमांवर व्हायरल झाला. मुनगंटीवार एका भावा बहिणीच्या नात्याबद्दल वादग्रस्त विधान करत असल्याचं बोललं गेलं. तो कट नेमका काय होता ते अगोदर पाहूयात.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
आता हे पाहताना कोणालाही असं वाटू शकतं की सुधीर मुनगंटीवार कोणत्याही भावा बहिणीच्या पवित्र नात्याबद्दल वादग्रस्त विधान करतायत. पण आता हा दुसरा कट पहा.
अरे ज्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंग्यात पत्नीच्या नजरेसमोर पतीला जळत्या ट्रक मध्ये टाकलं, चार वर्षाच्या माझ्या शीख मुलाच्या समोर त्याच्या वडिलांना ट्रक मध्ये टाकलं, ते आता हुकुमशाही लोकशाहीचं युद्ध लढत आहे. अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
तर हे होतं त्यांचं पूर्ण विधान. यातून त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंगलीचा संदर्भ दिला होता. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर देशभरात हिंसाचार उसळलेला होता. त्यावेळी झालेल्या घटनेचा उल्लेख sudhir mungantiwar यांनी केला. आता यावरून राजकीय टीका टिप्पणी होणं हे साहजिकच आहे. भारतीय जनता पक्षानं एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या हिंसाचाराची आठवण करून दिली की काँग्रेसनं गुजरात हिंसाचाराचे दाखले देणं ही देखील राजकीय गोळाबेरीज. पण सुधीर मुनगंटीवारांनी दावा केला तसंच या हिंसाचाराचं रूप होतं का? इंदिरा गांधींच्या हत्येनंतर नेमकं काय झालेलं आणि सुधीर मुनगंटीवारांनी सांगितलं त्यात किती तथ्य आहे, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. एक नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंतप्रधान इंदिरा गांधींची हत्या होऊन चोवीस तास देखील उलटले नव्हते. इंदिरा गांधी यांचा मृतदेह तीन मूर्ती भवन इथं दर्शनासाठी ठेवलेला होता. दुःखात बुडालेले देशभरातील लोक टीव्हीवर हे दृश्य बघत होते. दिल्ली एनसीआरचा भाग असलेल्या त्रिलोकपुरी भागात ब्लॉक नंबर बत्तीस मध्ये राहणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय गुरदीप कौर आणि त्यांचे कुटुंबीय देखील टीव्हीवर हे दृश्य पाहत होते. गुरदीप कौर यांचे पती त्रिलोकपुरी भागातच एक छोटं दुकान चालवायचे. तीन मुलांपैकी सर्वात मोठा मुलगा भजन सिंग रेल्वे स्टेशनवर कामाला होता. मधला मुलगा रेडिओ रिपेअरिंगच्या दुकानात काम करायचा, तर तिसरा मुलगा ड्रायव्हर होता. छोट्या मुलानं आईला भूक लागली असं सांगितलं. मात्र कौर यांनी इंदिरा मातेचा मृत्यू झालाय, आज चूल पेटवता येणार नाही असं सांगून त्या दिवशी घरी स्वयंपाक केला नाही. त्रिलोकपुरी ही कॉलनी इंदिरा गांधी यांनीच वसवली होती. आणीबाणीच्या काळात संजय गांधी यांनी दिल्लीतील अनेक झोपडपट्ट्या उठवून त्यांना दिल्लीबाहेर जागा दिली किंवा घर देऊन त्रिलोकपुरीमध्ये वसवलं होतं. ज्या इंदिरा मातेमुळे आपल्याला घर मिळालं तिच्या मृत्यूच्या दिवशी घरात चूल पेटवण्याची कौर यांची इच्छा नव्हती. आता ही सगळी घटना साधारण सकाळी आठ वाजताच्या सुमारची. यानंतर लगेच त्रिलोकपुरी भागात दंगल पेटली. शीख विरोधी दंगलीत झालेल्या पहिल्याच हल्ल्यात कौर यांचे पती आणि दोन मोठ्या मुलांचा मृत्यू झाला.
त्या स्वतः आणि त्यांचा लहान मुलगा लपून बसले. हल्लेखोर शीख धर्मियांच्या घरात घुसून घरातील पुरुषांची हत्या करत होते आणि महिलांवर अत्याचार करत होते. हे हल्लेखोर कौर यांच्या घरात देखील घुसले. हल्लेखोर आपल्या तिसऱ्या मुलाची देखील हत्या करतील या भीतीतून त्यांनी आपल्या मुलाचे केस कापले आणि दाढी देखील काढली. तरी देखील हल्लेखोरांनी त्याला घराबाहेर खेचण्याचा प्रयत्न केला. झटापटीत कौर यांचे कपडे फाटले. हल्लेखोरांनी त्यांच्या मुलासमोरच त्याच्या आईवर अत्याचार केले. मुलगा विनवणी करत राहिला, मात्र हल्लेखोरांवर त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. अखेर ते हल्लेखोर कौर यांच्यावर अत्याचार करूनच बाहेर पडले. कौर यांच्या मुलाला जिवंत सोडण्यात आलं होतं. त्या आपल्या मुलाला घेऊन बाहेर महिलांचा एक गट बसला होता, तिथे जाऊन बसल्या. मात्र हल्लेखोरांनी कौर यांच्या मुलाला ओळखलं आणि त्याला त्यांच्यापासून दूर करून त्याच्या अंगावर केरोसिन ओतलं आणि त्याला आपल्या आईसमोर जिवंत जाळलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दिल्लीतील शीख विरोधी दंगली थांबल्यानंतर कॅम्पमध्ये असलेल्या गुरदीप कौर यांनी पत्रकार मधु किश्वर यांच्याशी बोलताना त्यांच्यावर ओढावलेला हा प्रसंग सांगितला होता. एकतीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान दिल्लीत हजारो गुरदीप कौर यांच्यावर असाच प्रसंग ओढावला होता. ही फक्त एक केस झाली, जी ऐकल्यानंतर तुम्हाला देखील याची भीषणता जाणवली असेल. आता नेमकं झालेलं काय, तर एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी इंदिरा गांधी यांची त्यांच्या दोन शीख धर्मीय सुरक्षा रक्षकांनी हत्या केली होती. याचा संबंध इंदिरा गांधींनी अमृतसरच्या सुवर्ण मंदिरात ऑपरेशन ब्ल्यू स्टारच्या माध्यमातून केलेल्या कारवाईशी लावला जातो. इंदिरा गांधी यांची त्यांच्याच दोन शीख धर्मीय सुरक्षा रक्षकांनी हत्या केली आहे ही बातमी जशी बाहेर आली, दिल्लीमध्ये शीख विरोधी दंगली सुरू झाल्या. या शीख विरोधाचे पहिले शिकार स्वतः तत्कालीन राष्ट्रपती देखील झाले होते. इंदिरा गांधी यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर त्यांना एम्समध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांना पाहण्यासाठी एम्स रुग्णालयात आलेल्या राष्ट्रपती ज्ञानी झैल सिंग यांच्या गाड्यांवर हल्ला झाला होता. हल्लेखोरांच्या भीतीनं झैल सिंग यांच्या शीख सुरक्षा रक्षकांनी आपली पगडी उतरवून ठेवल्याचं देखील बोललं जातं. राष्ट्रपतींचे प्रेस सचिव त्रिलोचन सिंग यांच्यावर देखील हल्ला झाला होता. मात्र थोड्याच वेळात पोलिसांनी परिस्थिती ताब्यात घेतली. ही गोष्ट दिल्लीभर पसरली आणि संपूर्ण दिल्लीत दंगली सुरू झाल्या. विभाजनानंतर पाकिस्तानातून भारतात आलेले अनेक शीख बांधव दिल्लीच्या आजूबाजूला येऊन सेटल झाले होते. त्यामुळे दिल्लीत शिखांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. या दंगलीला हिंदू शीख दंगलीचं रूप देखील देण्यात आलं. मात्र अनेक शीख बांधवांना त्यांच्या शेजारी राहणाऱ्या हिंदूंनी आश्रय दिल्यामुळं अनेक शीख बांधवांचे जीव वाचल्याचं या दंगलीत वाचलेल्या नागरिकांनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे ही दंगल लूट, जाळपोळ आणि सामाजिक शांतता भंग करण्यासाठी अधिक होती. आता मुनगंटीवार म्हणतात त्याप्रमाणे हिंसाचारासाठी काँग्रेस किती जबाबदार होती तेही पाहूयात. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंगलीचं खापर नेहमी काँग्रेस आणि गांधी परिवारावर फोडलं जातं. याचं कारण म्हणजे या प्रकरणात काँग्रेसच्या माजी खासदाराला झालेली शिक्षा. काँग्रेस नेते सज्जन कुमार यांना दोन हजार अठरा साली दिल्ली हायकोर्टानं पाच शीख बांधवांच्या हत्येप्रकरणी दोषी ठरवलंय. त्यांनी आपल्या शिक्षेला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलेलं आहे. याशिवाय स्थानिक काँग्रेस नेते धरमदास शास्त्री यांनी देखील शीख विरोधी भावना भडकवल्याचा त्यांच्यावर आरोप होता.
दंगलीच्या चौकशीसाठी स्थापन करण्यात आलेल्या जैन अग्रवाल आयोगानं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्यानंतर स्थापन झालेल्या नानावटी आयोगानं देखील त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला नाही. दिल्ली युवा काँग्रेस प्रदेशाध्यक्षाने तर पोलीस आणि मिलिटरी यांच्या कारवाईला देखील विरोध केला होता. यासाठी त्यांनी कारण सांगितलं होतं, कारवाईचं नेतृत्व एक शीख व्यक्ती करतोय, त्यामुळे काँग्रेसमधील काही नेते या दंगलीत सहभागी होते हे निश्चित होतं. या हिंसाचाराला काँग्रेस हायकमांडचा कितपत पाठिंबा होता याबाबत अनेकदा आरोप प्रत्यारोप होत राहिले. आज इंडिया आघाडीत असणाऱ्या आप पक्षानं देखील मध्यंतरी काँग्रेसवर एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या हिंसाचारावरून आरोप केले होते. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी राजीव गांधी म्हणाले होते, जब भी कोई बडा पेड़ गिरता है तो धरती थोडी हिलती है. एक प्रकारे त्यांचं हे वक्तव्य हिंसाचाराला समर्थन देणारच होतं. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंगलीच्या वेळी पोलिसांची भूमिका देखील संशयास्पद राहिली. दिल्लीत विविध भागात शीख धर्मियांवर जेव्हा हल्ले होत होते तेव्हा पोलीस बघ्याच्या भूमिकेत राहिले. ही दंगल सुरू असताना एक पोलीस स्टेशनमध्ये असलेले पोलीस अधिकारी कुली सिनेमा बघत बसले होते असा किस्सा ही दंगल कव्हर केलेले पत्रकार शेखर गुप्ता सांगतात. तीन दिवस सुरू असलेल्या या भीषण दंगली दरम्यान पोलिसांच्या कामकाजाची पद्धत अत्यंत चुकीची होती आणि म्हणूनच या दंगलीमागे तत्कालीन काँग्रेस सरकारचा सहभाग असावा अशी शंका देखील गुप्ता यांनी व्यक्त केली होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दिल्ली पोलीस दलात मोठ्या प्रमाणात शीख बांधव होते. मात्र त्यांच्यापैकी अनेकांना घरीच किंवा पोलीस मुख्यालयात राहण्यासाठी सांगण्यात आलं होतं. त्यांना बाहेरील व्यक्तीप्रमाणे वागवलं जात होतं. पुढे चौकशी दरम्यान या पोलिसांनी तत्कालीन अतिरिक्त आयुक्त निखिल कुमार, एच सी जाटव आणि डी सी पी सेवादास यांच्यावर निष्काळजीपणाचा आरोप केला होता. पुढे हेच निखिल कुमार काँग्रेसकडून खासदार झाले आणि राज्यपाल देखील राहिले. दंगलीत जीव फक्त गरिबांचा जातो असं म्हणतात. दिल्लीत झालेल्या दंगलीत देखील तेच दिसून आलं. दिल्लीतील दंगल जरी लवकर नियंत्रणात आली असली तरी त्रिलोकपुरी भागात मात्र सर्वात जास्त हिंसाचार झाला. त्रिलोकपुरी भागात लबाना शीख मोठ्या संख्येने राहतात. विभाजनाच्या वेळी हे शीख पाकिस्तानातून भारतात स्थलांतरित झाले होते. काँग्रेस सरकारनं ही वस्ती वसवली होती, त्यामुळे या भागातील बहुतेक लोक हे काँग्रेस समर्थकच होते. तरी देखील त्यांना दंगलीच्या वेळी मोठ्या प्रमाणात हिंसाचाराचा सामना करावा लागला. त्रिलोकपुरी भागात राहणाऱ्या शीख बांधवांवर चिल्ला गावातील लोकांनी हल्ले केले. ज्या दंगली उत्स्फूर्तपणे घडतात त्यामध्ये जखमींची संख्या जास्त आणि मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांची संख्या कमी असते. मात्र एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंगलीमध्ये जखमींची संख्या शेकड्यात होती तर मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांची संख्या हजारोत होती. त्यामुळे इंदिरा गांधींच्या हत्येनंतर झालेली ही दंगल म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद नव्हता तर शीख बांधवांच्या विरोधात ठरवून केलेला हल्ला होता असं बोललं जातं. तीन नोव्हेंबर नंतर सैन्यानं सूत्र हातात घेतल्यानंतर ही दंगल काही तासात थांबली. मात्र तोपर्यंत तब्बल तीन हजारपेक्षा जास्त शीख बांधवांची हत्या झाली होती. त्यामुळं सैन्याला पाचारण करण्यासाठी इतके दिवस का लागले यावरून देखील तत्कालीन काँग्रेस सरकारवर टीका करण्यात येते.
पुढे त्रिलोकपुरी भागात ज्या गावावरून हल्ला झाला त्या चिल्ला गावातून त्रिलोकपुरी भागातील पळवून नेण्यात आलेल्या अनेक महिलांची सुटका सैन्यानं केली. काही महिलांचा अजून देखील शोध लागलेला नाहीये. या दंगलीत आतापर्यंत सज्जन कुमार या एकाच बड्या नेत्याला शिक्षा झालेली आहे. यावरून शीख संघटनांनी सीबीआय आणि सरकारच्या धीम्या गतीनं सुरू असलेल्या कारभारावर देखील वेळोवेळी आपली नाराजी व्यक्त केली आहे. या दंगलीनंतर शीख बांधवांनी मोठ्या प्रमाणात दिल्लीतून स्थलांतर केलंय. मात्र हे सर्व नागरिक अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे मुनगंटीवारांनी हिंसाचाराचा जो उल्लेख केला, जे स्टेटमेंट केलं ते योग्य होतं, फक्त ते तोडून मोडून दाखवल्याचं दिसतंय. तुमच्या या विषयाबाबतच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.